मुंबईमध्ये दहीहंडी उत्सवाची सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. पश्चिम उपनगरात आमदार Prakash Surve गेल्या 20 वर्षांपासून दहीहंडीचं मोठ्या प्रमाणात आयोजन करत असतात. मागाठाणे येथील देवपाडा मैदानात उद्या दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. आमदार Prakash Surve आणि त्यांचे पुत्र राज सुर्वे यांनी तयारीची पाहणी केली आहे. जास्तीत जास्त थर लावून दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला 25 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. यावर्षी कर्करोगग्रस्तांना मदत करणार आहे. तर मनोरंजनासाठी चित्रपटसृष्टीतले अनेक कलाकार हजेरी लावणार असल्याचं आयोजक राज सुर्वे यांनी सांगितलंय.
आम्ही दरवर्षी दहीहंडी साजरा करतो. आमचं 20वं वर्ष, 21वं वर्ष आहे आणि आपण पाहत असाल की मुंबईतली सर्वात मोठी दहीहंडी म्हणून ही ओळखली जाते संपूर्ण देशभरामध्ये. आणि या ठिकाणी आपण अनेक हिंदी आणि बॉलिवूड आणि मराठी सिने इंडस्ट्रीतले कलाकारांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याचबरोबर आमचे जे नेते मंडळी आहेत त्या सर्वांना आमंत्रण दिले आहे. ह्या वर्षीची जी दहीहंडी आहे ती आम्ही कॅन्सरग्रस्त पेशंटसाठी ठेवलेली आहे, जेणेकरून आम्ही आत्ताच नुकतंच एक ब्लड डोनेशनची भव्य कॅम्प घेतली, ज्याच्यामधलं जेवढे पण आम्ही ब्लड कलेक्ट केलेलं आहे ते कॅन्सर पेशंटच्या फ्री ट्रीटमेंटसाठी आम्ही ते वापरणार आहोत.